हे काय भानगड असतंय? कसलं संरक्षण ते?
काय सांगायचं दादा, हे सांगतील तुला सगळी कर्म करता.
कृष्णे, गरम गरम एक कप चहा घेऊन ये बघ, दमून आलोय.
आत्ता आणते. हा सांगा हो.
काय नाही हो दादा, ते मी धारवाडला गेलो होतो ना, तेव्हा एका हॉटेलमध्ये उतरलो होतो, हे तुम्हाला माहिती असेलच.
हा,
मी त्याच्या औरसपणाची शंका घेत नाहीये मोहिते. मला काळजी वाटते ती चिपळूणकरांच्या सुरक्षिततेची. घरात जितकी माणसं कमी तितक्या चुका कमी, आणि जितक्या चुका कमी तितकीच सुरक्षितता अधिक. समजलं?
Yes sir.
आता हा जो कोण भाऊ आलाय त्यानं एखादी खिडकी उघडली किंवा गच्चीवर हवा खायला गेला आणि परत येताना दरवाजाला कडी लावायला विसरला तर हे आपल्याला केवढ्याला पडेल? No, I am against it.
हो, पण मग आता आपण काय करू शकतो?
सिक्युरिटी वाढवली पाहिजे.
अडकलो होतो. आता पोलिसांना वाटतं की त्या मारेकऱ्याच्या दृष्टीने मी एक डेंजरस माणूस आहे, मला संपवण्याचा तो निश्चितपणे प्रयत्न करेल.
सगळं कसं विचित्रच आहे बघा. पण काय हो, तो मारेकरी की काय, तो दिसायला कसा होता?
हा, तसा चांगला उंचापुरा होता, ताकदीचा माणूस होता, बोलायलाही गोड, सभ्य, व्यवस्थित कपडे घालणार. तुमच्यात आणि त्याच्यात खूप साम्य आहे. म्हणजे हा तुमचा चष्मा काढून टाकला, केसाचं वळण बदललं आणि तुम्हाला जर एखादा कोट घातला तर तुम्ही
टिंगल करता की काय तुम्ही आमची?
<laughs> दादा ते नेहमी अशी तट्टा करतय बघ.
हे
हो या बघलू, पण चेहरा असा करतोय की वाटतंय ना.
फोन घे पहिल्यांदा.
<laughs> बघते बघते, एक मिनिट.
हा
हॅलो, अय्यम्मा, नमस्कार नमस्कार. मजेत असते. तुम्ही कसे असताय? <laughs> संगीता कशी? हा बरी ना? हो आता ना, एक मिनिट देते.
घ्या.
आओ आओ, तुमचं फोन.
हा फोन आहे, फोन घेतो ना.
चहा.
कोणाचा आहे ग?
अविनाश यांचा मित्र.
हॅलो.
आहा,
अविनाश.
हा.
कृष्णा, कप खाली ठेव.
यक्क
अनिलच कप ते.
मग ते ये नाही तू. मग काय झालं दादा, माझं नवरा येतो.
कृष्णा प्लीज प्लीज. कृष्णा, तुम्हाला बाबडा म्हण, अंधश्रद्धाळू म्हण, काय पण म्हणा, पण एकदा एखाद्यानं घेतलेला घास किंवा घोट त्याच्याच पोटात गेला पाहिजे बघ.
<laughs>
एक
अय्यम्मा
हे तुझं कप.
देवरे. सत्यवादू दादा, कधी कधी तू म्हणजे 90 वर्षाच्या म्हाताऱ्यापेक्षा कर्मट बनतोय बघ. तू जेवायला थांबताय ना की त्यात पण काही नियम असतोय?
मित्राकडे उतरलोय, जेवायची वाट बघील तो आमची.
इल्ला फोन कर की तुझ्या मित्राला, सांग की येत नाही म्हणून.
अगं पण
अहो बघा ना, जेवायला थांबत नाही म्हणतो, तुम्हीच सांगा ना.
काय सांगायचं काय त्यात? घरचाच माणूस आहे, जेवून जाणाऱ्या मी गृहीत धरलंच होतं. मी विचारलं सुद्धा नाही त्यांना.
बर बाबा,
यांनी सांगितल्यावर ऐकलं ना? जा ना, फोन कर ना तुझ्या मित्राला.
करतो बाबा, करतो.
करायलाच पाहिजे, बहिणीने सांगितलंय.
मग अविनाश भाऊजी काय म्हणत होत?
<laughs> काय नाही का त्याला त्याच्या फाईल्स हव्या होत्या.
अच्छा.
मला वाटतं त्याच्या फाईल शोधायला सुरुवात करावी हेच बरं. गेल्या कित्येक दिवसात कोणत्या फाईल्स कुठे ठेवल?
हॅलो, हा हर्षद, अरे मी जेवायला येत नाही तुझ्याकडं. हा हो, माझ्या बहिणीकडे थांबलोय बघ मी जेवायला. हा नाही, पुन्हा कधी आलो की भेटीन बघ. अरे आता जेवून तुझ्याकडे यायचं म्हणजे उशीरच होईल बघ.
काय झालं यार?
हा,
खूप दिवसांनी आलोय, आग्रह करते ती.
आपण वर बेडरूम मध्ये जाऊन विचार विनिमय करूया का?
हो.
अय्यो, अहो तुम्हाला ते फाईल शोधायचं ना, शोधा की.
मग आपण दोघं मिळून वर जाऊन शोधूया ना. काय झालं हसायला?
तुम्हाला काही लाज बीज आहे की नाही हो?
का
जवळ ताट आहे, तो काय म्हणेल, अवर येणू तिलिकंडानो, जरा विचार करा.
एवढंच ना. <clears throat> ए, हा चहा गार ढोण झालेला आहे आणि वरती साय पण जमलेली आहे. असला चहा मला आवडत नाही. एक काम कर, दुसरा चहा तयार कर आणि वरती बेडरूम मध्ये मला आणून दे. मी तिकडे फाईल शोधत बसलेलो आहे. वर यायला कारण दिलं की नाही?
येस.
सर, आम्ही चिपळूणकरांच्या फोनवरून एक विचित्रच कॉल ऐकला. आम्ही तो रेकॉर्डही केलाय.
फोन बाहेर ना आला होता की केला होता?
केला होता. मला वाटतं मिसेस चिपळूणकरांचा भाऊ बोलत असावा, कारण आवाज ओळखीचा वाटला नाही. गंमत म्हणजे सर, तो फोन रॉंग नंबर असावा, कारण पलीकडच्या माणसानं त्याला रॉंग नंबर आहे असं सांगितलं तरी सुद्धा हा गृहस्थ न ऐकल्यासारखं करून बोलतच राहिला.
त्यानं खरोखरच ऐकलं नसेल.
तेही आपण समजू शकतो सर, पण पलीकडच्या माणसानं फोन ठेवून दिला तरी सुद्धा हा गृहस्थ बोलतच राहिला. आणि बोलत काय होता तर रात्री उशीर होईल, जेवायला वाट पाहू नको, असंच काहीतरी.
होय, सी.
सर, हा कसला खेळ समजायचा आपण?
हा खेळ नाही, ही खेळी आहे मोहिते, खेळी. आत्ता नक्की काय ते सांगता येत नाही, पण कुठेतरी काहीतरी चुकतंय. कुठे काय? तुम्ही असं करा, तुम्ही ते रेकॉर्डिंग घेऊन या. सुरुवातीपासून मला ते ऐकायचंय.
Yes sir.
वा, किती दिवसांनी आज घरचं पोट भर जेवलंय बघा.
चन्ना गित्तू, thank you.
हम्म
पण दादा, मी तुम्हाला रिलॅक्स व्हायला नाही देणार.
म्हणजे हो?
माझं एक काम कराल?
शुअर.
काय मी गेले कित्येक दिवस सारखा टेन्शन खाली आहे हो. सावध राहून राहून पण कंटाळा आलाय. आजची रात्र मी वरच्या बेडरूम मध्ये जाऊन बिनधास्त झोपावं म्हणतोय.
झोपा की.
मग तुम्ही हॉलमध्ये झोपाल प्लीज? नाही म्हणजे तुम्हाला सोफ्यावर झोपावं लागेल म्हणून मी म्हणतोय.
चालेल की.
अय्यो अम्मा, अहो पण
नाहीतर नको नको, तुमच्या बहिणीला नाही आवडलं, नको.
इल्ला इल्ला, तसं नाही.
नाही नाही नाही, अहो झोपतो की मी.
अगं प्रिया, हॉलमध्ये कोणीतरी सावध आणि दणदणीत माणूस असलं तरच मला बिंदास झोप लागेल ना.
तुम्ही काय काळजी करू नका बघा, बिन घोर घोरत पडा.
प्रिया पण खाली गेस्ट रूम मध्येच असणार. पाय दुखावला ना तिचा घोट्याजवळ. जिना चढायचं उगाच रिस्क नाही घेता येणार तिला, आणखी दुखवायचं नाही तर. नाही काय ग?
आंद्रे, तुम्ही एकटंच वरच्या बेडरूम मध्ये झोपणार?
का आज काय पहिल्यांदा झोपतोय काय? चला.
जरा फिरून यावं म्हणतो आम्ही.
हा
<laughs> रात्री फिरण्याची वाईट सवय जाता जात नाही बघा.
हा, तब्येतीला बरं असतं ते.
तर वो पण तुम्ही सगळं आमच्यासाठी थांबून सोडू नका बघा.
हा
येऊन पसरतोय बघा आम्ही सोफ्यावर. बापूराव, आमचं पांघरून गिंगरून काढून ठेवा.
हा, बर बडीशेप. Wish you very good night दादा.
Good night.
हा. छे.